कणकवली रेल्वे स्थानक परीसराच्या सुशोभीकरण कामाच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिनाचं औचित्य साधून सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून साकारलेला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात उंच उभारण्यात आलेला शंभर फूट उंचीचा ध्वजस्तंभ लक्षवेधी ठरत आहे. कणकवली रेल्वे स्थानक परिसराच्या सुशोभीकरण कामाच्या या ध्वजस्तंभाचं ध्वजारोहण खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं कणकवली रेल्वे स्थानक परिसराच्या सुशोभीकरण कामाच्या नामफलकाचं अनावरण आणि कवी विंदा करंदीकर यांच्या आठवणीतील साकारलेलं राणीच्या बागेचं उद्घाटन खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं. यावेळी करण्यात आलेल्या सुशोभीकरण कामाचं, उभारण्यात आलेल्या सुंदर उद्यानाचं आणि बसवण्यात आलेल्या विविध प्राण्यांच्या पुतळ्यांची पाहणी केली. भिंतीवरील रेखाटण्यात आलेल्या जिल्ह्यातील धार्मिक आणि पर्यटन स्थळांच्या चित्रांची पाहणी केली. कोकण रेल्वेचे शिल्पकार माजी केंद्रीय अर्थमंत्री प्राध्यापक मधु दंडवते आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. अद्ययावत करण्यात आलेल्या रिक्षा स्टँडची आणि एस टी स्टँडची आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हातात हात दिलेल्या सार्वजनिक बांधकाम आणि रेल्वे या मिलाफाचा स्टॅच्यू आकर्षणात भर घालत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगौड यांनी आपल्या कुशल कार्यप्रणालीनं सर्वांना सोबत घेऊन कणकवली रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण केलं. त्यामुळे ते अभिनंदनाला आणि कौतुकाला पात्र ठरले आहेत, असे गौरवोद्गार खासदार नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काढले.
कणकवलीमधील सर्व वडीलधारी मंडळी, बंधूनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, मी कणकवली रेल्वे स्टेशनच्या बाहेरच्या भागात उभा आहे आणि हा परिसर न्याहाळतोय, पाहतोय. खरंच मी कणकवलीत आहे का असा भास होतो. अनेक वर्ष त्या रेल्वे चालू झाल्यापासून इथून येणं का घर जवळच आहे हाकेवर, तेव्हाची परिस्थितीने आता हे भव्य दिव्य सर्व मंडप हे पाहिल्यानंतर याचं श्रेय आमच्या रवी चव्हाणला जातं, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. चांगल्या कामाचं कौतुक व्हावं, अभिनंदन करावं. साधू संत म्हणतात चांगल्याला चांगलं म्हणणं हा माणुसकीचा धर्म आहे आणि असं काम खरंच त्यांनी केलेलं आहे. सिंधुदुर्गातील अनेक स्टेशन अशी सुशोभीकरण केले. त्याचप्रमाणे आता लोकसभेची निवडणूक झाली आणि या लोकसभेच्या निवडणुकीत या जिल्ह्याने मला भरघोस मतदान केलं.
आपण सर्वांनी भरघोस मतदान केलं आणि प्रचंड मताने मला निवडून दिलं. असं म्हटलं तर अतिशयोक्ती होणार नाही. सिंधुदुर्गाच्या जनतेने मतदानमुळे मतदारांमुळे मी आज खासदार म्हणून तुमच्या समोर आहे. त्याबद्दल तुमचे सर्वांना तुम्हा सर्वांना धन्यवाद. मी तुमचा ऋणी आहे. बांधवांनो, तुमच्या कणकवलीत, तुमच्या नातेवाईक दुसऱ्या गावातील, दुसऱ्या जिल्ह्यातील जे असतील त्यांना सांगायला अभिमान वाटावं. या आमच्या कणकवली स्टेशन पहा कसं आहे, कोकणात आहे असं वाटत नाही आणि पाहिल्यावर त्याने वाटत त्यानाही वाटत. बरंचसं बाहेरचं काम बाकी आहे ब्युटिफिकेशनचं, तेही पूर्ण होईल. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळसपणा असायला हवा आणि त्याचा आनंद रवी चव्हाणने तुम्हाला दाखवण्यासाठी हा सर्व कायापलट केलाय रेल्वेच्या बाहेरच्या. या ठिकाणी चित्र आहे ते आपण पहा, आमच्या जिल्ह्यात काय आहे, त्याचं शोषण झालं होतं, पण आता कोकणी माणसाला विकासाला वाव आहे, विकासाला वाव आहे. एक तिथे चित्र आहे बघा, हातात हात घातला घातला घ्या का ते कशा हातात हात घातलं असं विचार केले. त्याचा अर्थ खाली लिहा. आमच्या आर्टिस्ट त्यांना सांगेल, आमचे कोकणी माणूस चिकित्सक आहे, त्याचा अर्थ त्यांना कळू दे. सर्व खा हातात हात एकत्र या, एकत्र येऊन आपल्या भागाचा विकास करा, सर्वांगीण विकास, तुम्ही प्रगती करा. शेजारी पाजारी समाज कुठल्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, आम्ही सगळे बंधू आहोत, बांधव आहेत, त्याचं प्रतीक आहे, प्रतीक आहे. आणि म्हणून त्याच्याकडे पाहताना आपल्याकडून त्या प्रतीकाचं अनुकरण व्हावं याचा प्रयत्न तुम्ही करायला. आता हे पूर्ण होईल आणि तुम्ही इथे याल स्टेशनवर, कसं दिसेल, स्वच्छ सुंदर, डोळ्याला आनंद मिळवून देणार हे सगळं चित्र असेल, हा परिसर असेल. आनंद मिळवून देणं नकळत आयुष्य वाढवायला मदत करणं आहे. सायन्स सांगतं, मी नाही म्हणत, हे माझं वाक्य. माणसाला आनंदासाठी आपण सगळं काही करतो आणि ते आनंद तो आनंद माणसाचं आयुष्य वाढ. आमचा रवी चव्हाण, त्याचे सहकारी, आमचे आमदार लोकांना आनंद मिळवून देऊन देण्याचा प्रयत्न करतात. आमचे एकनाथ शिंदे आमचे फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, हा महाराष्ट्र समृद्ध व्हावा. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र एक लोक कल्याणकारी राज्य बनावं याही यांच्यासाठी प्रयत्न आहे. रवी चव्हाण, आपण म्हणाला परवानगी मिळवून द्या. आपला एक लेटर दिल्लीला गेलं वैष्णव साहेबांना, पटवर्धनजी एक कॉपी माझ्याकडे पाठवा, परवानगी थांबणार नाही, परवानगी थांबणार. आपण दिल्लीत आहोत ना, महाराष्ट्राचे कोणतेही प्रस्ताव पाठवा, अडले जाणार नाही एवढी खात्री दिली. कारण सिंधुदुर्गाच्या लोकांच्या नाही, मतदारांच्या मतामध्ये एवढी ताकद आहे की ते आपल्याला कोण नाही म्हणत नाही, नाही म्हणत. आणि म्हणून प्रगती करण्यासाठी महाराष्ट्र लोककल्याणकारी राज्य, देशामध्ये सगळ्यात प्रगत राज्य, देशाच्या प्रगत राज्यामध्ये कोकण समृद्ध. मी एक
माता भगिनी डोक्यावर सामान घेऊन ज्या वेळेला स्टेशनमधून बाहेर पडायची, तिने छत्री उघडावी तर छत्री उडून जायची किंवा छत्री उलटी व्हायची. समोर स्टँडकडे कोणत्या जावं, बस कुठे उभी आहे, रिक्षा कुठे उभी आहे हे त्यांना नक्की कळत नसायचं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अतिशय दूरदृष्टीने छोट्या छोट्या विषयांकडे समाज मनाचं प्रतिबिंब कशामध्ये उमटू शकतं असे विषय ज्यावेळेला सोडवताना दिसतात, त्यावेळेला हा कोकणातील असणारा कोकण रेल्वेचा परिसर आणि यामध्ये असणारी ही बत्तीस ते तेहतीस रेल्वे स्टेशन, या रेल्वे स्टेशन्समध्ये सर्वात जास्त फुटफॉल जिथे आहे, सर्वात जास्त प्रवासी ज्या ठिकाणी उतरतात किंवा प्रवास करतात अशी प्रमुख बारा रेल्वे स्टेशन्स आणि या बारा रेल्वे स्टेशन्स पैकी एक हे कणकवली. आणि या कणकवलीचा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळेल. हे रेल्वे स्टेशन आणि जवळचा असणारा परिसर हा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अपग्रेड कसा होईल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणची असणारी प्रत्येक माहिती ही कशी उपलब्ध होईल, या सर्व गोष्टी आपल्याला कशा करता येऊ शकतात आणि एक वेगळं चित्र आपल्या समोर बऱ्याच वेळेला आपण सर्वांनी पाहिलं असेल. पूर्वीचं असणारं काँग्रेसचं गव्हर्नमेंट हे जाहीरनाम्यामध्ये नेहमी मोठमोठ्या घोषणा करायचे, गरिबी हटाव हटवली जाईल, कधीच हटवली गेली नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम केलं गेलं. रोटी कपडा मकान या संदर्भामध्ये नेहमीच जाहीरनाम्यामध्ये लिहिलं जायचं, परंतु त्याबद्दल कधीच विचार केला गेला नाही. आणि निवडणुका संपल्या की त्याला प्रिंटिंग मिस्टेक असं जेव्हा म्हटलं जायचं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे प्रकल्प त्यांनी ठरवले त्यांची भूमिपूजन सुद्धा केली आणि त्याचे उद्घाटन सुद्धा त्यांनीच केले. एक आदर्शवत नेतृत्व ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलं. खरं तर कोकण रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटचं, अधिकाऱ्यांचं आणि विशेष करून रावसाहेबांचं खूप आभार मानले पाहिजे. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्यावेळेला पहिल्यांदा मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की संकल्पना फार चांगली आहे, परंतु इम्प्लिमेंटेशन किती होईल मला माहित नाही. मी त्यांना म्हटलं की आपण उलट्या बाजूने जाऊया, का होणार नाही ते जर आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं पहिल्याच दिवशी की इसको लगने वाले पैसे जो है ये बहुत बड़ी तकलीफ है. मी म्हटलं आमचं सरकार जे आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजींचं सरकार जे आहे हे सरकार जे आहे हे सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. आम्ही विचार केला तर नक्की ते पूर्ण होईल, पैशाची चिंता होणार नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला खर्च करायची गरज नाही, आम्ही खर्च करू. त्यांनी दुसरं सांगितलं की आप यहाँ पर जब ये सब चीज करोगे तो उसमें से अर्निंग कैसी तैयार करोगे. बोला आम्ही कोकणवासी आहोत, आमच्या मनामध्ये असं वाटतंय की आम्हाला हे खरंच करायचं आहे, पैसे कमवण्यासाठी किंवा पैसे मिळावेत म्हणून आम्हाला हे सगळं करायचं नाहीये, एक धोरण म्हणून करायचं आहे, तुम्ही आम्हाला फक्त एनओसी द्या. खरं तर त्याच टेबलावरती निर्णय झाला. अगर आप एडवर्टाइजमेंट नहीं करोगे, उसमें से पैसे नहीं कमाओगे, तो मुझे लगता नहीं कि इसके अंदर से कोई तकलीफ होगी. मी म्हटलं की आम्हाला तर काही त्याची अडचण नाही. आणि त्याच दिवशी आम्ही ते प्रपोजल पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्याच वेळेला काही पायलट अशी काही स्टेशन तुम्ही घ्या असा सुतवा हा त्यावेळेला केला. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं राहून कोकण रेल्वेच्या त्या सर्व राव असतील या सर्व अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायला हवं असं मला निदान वाटतं. कारण मला कळतंय की हा सोपा विषय नव्हता. माझ्या अगोदर किंवा माझ्या नंतरही अनेक गोष्टी त्यांच्याकडून करून हव्यात, कारण आमच्याकडे दादा पोटदुखी भरपूर आहे, पोटदुखी ज्याला असते ना ती भरपूर असते.
लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, कोकण रेल्वेचे डायरेक्टर आर के हेगडे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, शासकीय ठेकेदार मुदस्सर शिरगावकर, दीपक दळवी, सार्वजनिक बांधकामच्या अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड, उपविभागीय अधिकारी विनायक जोशी, कनिष्ठ अभियंता शुभम दुडिये आदी मान्यवर उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.